एसटीच्या चालक वाहकांची निराशा होणार लवकरच दूर. ठाणे विभागामध्ये समुपदेशकाची केली जाणार नियुक्ती. एसटीचा प्रवास आता आणखी सुकर होणार आहे. चालक आणि वाहकांवर असलेले मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आता एसटी महामंडळाने पावले उचलली आहेत. त्यानुसार प्रत्येक विभागात आता एक समुपदेशक नियुक्त केला जाणार आहे. ठाणे विभागातही येत्या काही दिवसात अशा समुपदेशकाची नियुक्ती केली जाणार आहे. चालक आणि वाहकांचे समुपदेशन केले जाणार असून त्यांचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. जिल्ह्यात चालक वाहक किती? ठाणे जिल्ह्यात एसटीचे 8 आगार आहेत. त्यात ठाणे 1, ठाणे 2, वंदना, कल्याण, बोरिवली, विठ्ठलवाडी, भिवंडी, शहापूर, मुरबाड या आगारांचा समावेश आहे. या आगारातून आजच्या घडीला सुमारे 2200च्या आसपास चालक आणि वाहक काम करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. समुपदेशकामुळे चालक आणि वाहक यांच्यात ज्या काही समस्या असतील त्या सुटतील असा आशावाद व्यक्त करण्यात आला आहे. चालक वाहकांच्या मानसिक आरोग्यासाठी समुपदेश. ठाणे एसटी विभागात 8 आगार आहेत. येथील कामगारांचे मानसिक आरोग्य चांगले राहावे, कामाच्या ठिकाणी त्यांनी चांगले काम करावे, एसटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा, अपघात होऊ नये, वाद होऊ नये या दृष्टीने अशा वाहक चालकांचे मानसिक आरोग्य चांगले राहावे यासाठी समुपदेशन केले जाणार आहे.